अ, साहेब गायकवाड सर.
हा, नमस्कार सर.
नमस्कार सर. आता एक आज हे आपलं गायकवाड सर नाव टाका युट्यूबला येईल तिथं. अ, तुमचं जरा ते पोरं सगळेच म्हणत होते स- सरांना, चव्हाण सरांना जरा एकदा कॉल करा.
हा हा. सर, हो सर.
मग आज तुमचा मुद्दा उचलणार आहे. मग अ, तुम्हाला संध्याकाळी आपण लाईव्ह मध्ये जर आपण कॉल केला तर चालेल का?
हो हो. चालतं ना, चालतं चालतं, काही हरकत नाही.
अ, किती वाजता तुम्ही किती वाजता फ्री?
इथं संध्याकाळी थोडं रात्रीच फील होईल, आठ नंतरच फील होईल.
आठ ना मग चालते, मी साडेनऊचा व्हिडिओ लावतो आणि तेवढं व्हिडिओ मध्ये तुम्हाला जे बोलायचं साहेब तेवढं बोला, का तर तुमच्याबद्दल लय पोरांच्या मनात हे झालंय.
असं चालेल ना, काय हरकत
हो चालेल, नंबर सेव्ह करून ठेवा गायकवाड सर म्हणून, मी पण नंबर सेव्ह करून ठेवतो.
नाही. हो सर, सर चालेल.
हो चालेल, हा तेवढं अवेलेबल राहा काय.
हा, नाही दुपारी नाही होता येणार का तुम्हाला?
दुपारी दुपारी नाही ना सर, संध्याकाळी असते आपलं.
असं आहे का?
हो.
ठीक आहे, चालतं सर.
एक हो चालेल, एकदा आपलं गायकवाड सर नाव टाका तिथं, हे सगळं दिसतंय तुम्हाला त्याच्यावर.
मी तुम्हाला दुपारपर्यंत सांगू का? कारण की माझं जायचं बी ठरलं तर मग रेल्वेमध्ये राहील कदाचित आज.
अं, मग चालते, मला दुपारी सांगा की, काय प्रॉब्लेम नाही, मी त्या त्या हिशोबानं व्हिडिओ लावतो.
हम्म, म्हणजे माझं कसं क्लिअर नाही आहे. हा, त्या हिशोबे तुम्ही पहिलेच सांगून देणार तुम्ही परत अजून हे होईल असं.
हा, मी साडेनऊ वाजता व्हिडिओ लावणार आहे बघा.
साडेनऊ वाजता ट्रेन मध्ये राहील तर मग अजून प्रॉब्लेम नको आला पाहिजे असं मग त्याच्यामुळे सांग.
हम्म, बघा तुमच्या हिशोबानं बघा, तुम मला सांगा तरी आपण साडेनऊचा करू, काय ट्रेनमध्ये काय एवढा प्रॉब्लेम येत नाही.
असं आहे ना?
हा.
श्वासापर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही ठामपणे तुमच्या सोबत एवढंच बोलतो,
साडेनऊ ला का?
हा, साडेनऊला.
थांबतो.
हा, सात आठ वाजता होईल का?
अं, बरं आठ वाजता लावतो मग, एवढं काय त्यात.
असं आहे का?
हो.
नेताजी पाटील.
तुम्ही मला दुपारी फोन तर करून सांगा तेवढं.
नाही तर मी एक एक क्लिअर सांगतो मी तुम्हाला, कारण की माझं आहे ना, आता मला दुपारी तीन वाजता ते बोलले, टायमिंग दिलाय त्यांनी.
हा. हा.
मंत्रालयामध्ये घेऊन जाता का काय काय त्यांचं, तिकडे टीम आली होती पहिले बी.
बरं.
आमचं बोलणं झालं होतं, ते म्हणताय की बाबा तू तुझी तुझी नोकरी घेऊन घे, म्हणजे तुला इथं लावून देतो महाराष्ट्रात गव्हर्नमेंट मध्ये छोटी मोठी.
हा.
मग मला ती माझं नका सांगा तुम्ही, प्रत्येक सैनिकाचा विषय म्हटला.
हा. हा. हा हा हा.
म्हणजे यांनी काय केलंय सर, हा मोठा स्कॅम आहे. आता तुम्हाला कसा स्कॅम आहे, जसं आता सेवेमधून करत असतो, कोणाला दहा वर्षात कोणाला पाच वर्षात काढलं ना, त्याला देशात नोकरीचा अधिकार नाहीये.
लय नाही, ते मला पण वाटायला लागले सर हो. हा.
त्याला कंपनीत मध्ये जरी गेला प्रायव्हेट मध्ये तरी मिलिटरीकडून एक व्हेरिफिकेशन पोहोचून जाता, याला सेवेमधून काढलंय.
बर. हा. बर.
म्हणजे तो प्रायव्हेट कंपनीत सुद्धा जॉब करू शकत नाही.
बापरे. हा.
हा, मग मी हे म्हणतोय की तुम्ही आतंकवाद्यांना नोकऱ्या देऊ शकतात, हा त्यांना तुम्ही नोकऱ्या देऊ शकतात, पण आपल्याच सैनिकासोबत एवढं का?
झालं म्हणून ते जे. हा.
आणि हा एवढा छोटा आकडा नाहीये, हा कमीत कमी तीन चार लाखाच्या वर आकडा आहे फक्त राज्याचा.
हम्म.
मग त्याचा जो पैसा राहतो ना, पैसा जसं दहा वर्ष पाच वर्षाचा जो पैसा असतो ना, तो सुद्धा त्यांना मिळत नाही.
हा, बरं. हम्म.
मला आता अकरा वर्ष सेवा केली माझ.
आर्मी मध्ये पण पैसा हाणतात काय लोक?
मग सरकारच खातं ना, सरकारच देत नाही ना पैसा, सरकारच्या अंडरमध्ये काम करतं ना.
बर. सर तुम्ही फक्त व्हिडिओला जे आहे ते रिअल बोला बघा, ते जे आहे लिस्ट लावून ठेवतो मी आज.
हो सर, मग तेच सांगतो तुम्हाला, मोठा स्कॅम आहे हा. हे बघा तुम्हाला सांगतो मी आता, माझ्यासोबत जो एक बाबा होता ना, पंधरा वर्ष सेवा केली त्या बाबांनी देशाची.
हा. हा. हा.
त्यांनी एटी सेव्हन मध्ये बी युद्ध लढलं, पण त्यांची अशी कंडिशन आहे की त्यांचा परिवार पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे.
हा.
आता त्याची बाई आरवड्या मारत होती, येऊन जा येऊन जा, कारण की काम नाही केलं तुम्ही, दिले त्याला दोन चारशे रुपये.
बापरे. हा.
तर ते भाऊ राहिले दोन चार दिवस, पण त्यानंतर मग बायको त्यांची आवाज मारते, काही खाय प्यायलाच काही नाही. परिस्थिती एवढी गंदी आहे की शब्द बी व्यक्त नाही करू शकत तुम्हाला मी आता, एवढी हालत बेकार आहे.
बापरे! बापरे!
आणि असे असे जवान आहेत माझ्यासमोर की त्यांचं सुसाईड केलेले आहेत काही काही जवानांनी या गोष्टीमुळे सुसाईड.
हं. आई शप्पथ!
आणि एकाच जणाची बायको सोडून चालली गेली, नाशिकचा आहे तो, एकटा राहतो खोलीमध्ये, सात वर्ष नोकरी करून, तीन वर्षाचा मुलगा त्याचा गायब आहे, त्याला माहितीच नाही काय आहे काय नाही.
बापरे! मग काय देशाची सेवा करून स्वतःच हां. हां.
म्हणजे तो एक आतंकवादी सारखं जगतोय. कारण की समाज कसं करतं, फौजमधून काढलंय, फौज एवढंच भाषा बोलते फक्त, फौजमधून काढलंय.
हो, हो. बरोबर आहे की. हां.
मग ते जे शोषण होतं समाजामध्ये तर होतच, आणि पूर्ण देश पातळीवर शोषण होतच, आणि त्यानंतर त्या पैसा सुद्धा त्याचा खाल्ला जातो.
हां.
आता कुठं दुसऱ्या देशात बी जाऊ शकत नाही आणि काही प्रायव्हेट काम बी करू शकत नाही.
बरं.
किती गंध शोषण आहे सर हे.
नाही सर, आज संध्याकाळी साडेनऊ ला काही पण करा, फ्री राहावा. त्याच्या आईला निबारच हे करूया आपण. जे होईल ते होईल.
आज लय मोठा विषय आहे, पण आहे ना याला दाबता. आणि तुम्हाला माहित नाही, रक्षा मंत्रीच्या क्षेत्रामध्ये जाऊन आम्ही तीन तीन पाच पाच जवान भीक मागून आलोय.
हां. हां.
एक एक दोन दोन करोड व्हिडिओ चालला तरी सुद्धा ते बोलायलाच तयार नाहीये.
बाप
कारण की ह्या मोठा विषय आहे.
बापरे! हां.
तुम्ही ग्लोबल भारत बघा, ग्लोबल भारत, आणि ते टाकतो तुम्हाला लाईव्ह युट्यूबचं मी ते व्हिडिओ दहा दहा वीस वीस लाख चालले ते व्हिडिओ, तरी सुद्धा ते सरकार बोलत नाही.
बरं, बरं. हां, हां, हां. हां, हां. आई शप्पथ!
कारण की हा विषय जो आहे ना एवढा दाबायचा प्रयत्न आहे की एवढा पैसा यांनी स्कॅम केलाय मोठा. आज माझा विचार करा, अकरा वर्षाचा पैसा माझा दहा लाख जमला असेल, आठ लाख जमला असेल, जरी मला काढलं तुम्ही, हा त्यानंतर तो पैसा प्रत्येक जवान एक लाख जरी जवान पकडले, दहा दहा लाख जरी केले तर एक लाख करोड स्कॅम होतोय फक्त राज्याचा.
हां. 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 बाप बापरे! एवढा स्कॅम मोठा?
आणि मा हा म्हणून मी ते मागतोय, पण ते लोकांना कळून चुकत नाही. तुम्ही कसं पद्धतीने मांडणार, अभ्यास करा व्यवस्थित, सर्व स्टडी करून घ्या माझं.
नाही, नाही. आज अ, निवांत हे करू आपण साडेनऊ वाजता हां.
आणि एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळा ला काय झालं, एकोणतीस सप्टेंबर, आता सर्जिकल साहेब बरेच प्रश्न आहेत की चुकून गेला, हे गेलं, अलग अलग वेगळे वेगळे माझ्याविषयी प्रश्न असतील.
हां. हां, हां. हां.
पण एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळा ला जर भारत सरकारने सांगितलं असतं याने दोन लोक मारलेत तिकडं, आणि तर पाकिस्तान सरकारने सोडलं नसतं.
हां.
कारण की पाकिस्तान सरकारने पाकिस्तान सरकारला अपोजिशन पार्टीने सांगितलं असतं तो मारायला आला, त्याने दोन लोक मारले आणि तुम्ही त्याला सोडतायत.
बरोबर आहे की. हो.
म्हणून तिकडचं अपोजिशन पार्टी सांगत होतो सर्जिकल स्ट्राईक झालंय, आणि तिकडची जी सत्तामध्ये पार्टी होती ते म्हणत होती सर्जिकल स्ट्राईक नाही झालंय. आपल्या भारतामध्ये काय होतं, सर्जिकल स्ट्राईक झालेली असं सांगत होते सत्तामधले, आणि अपोजिशन म्हणत होते की सर्जिकल स्ट्राईक नाही झालेले.
बाप हां, हं. हां, हां, हां.
हा फक्त पॉलिटिकल वार आहे, बाकी काहीच नाहीये. आज मी एकोणतीस सप्टेंबरला गेल्यानंतर मला तिकडची गव्हर्नमेंट विचारते तू की दोन लोक मारले आमचे, म्हणजे मी फायरिंग केली, माझं अम्युनिशन खतम झालं, मी पकडला गेलो.
बरं मी हां.
पण एवढं झाल्यानंतर नंतर मला इकडे आणल्यानंतर मलाच आपली एजन्सीवाले पूछतायत की तू सर्जिकल स्ट्राईक मध्ये होता का, तुला काही माहिती होतं का, दहा दिवस माझ्या घरी बोलणं करू दिलं नाही.
बाप
म्हणजे जर तुम्हाला एवढ्या मुवमेंट माहिती तर तुम्ही का केलं नाही?
बापरे!
मग आता अभिनंदन आला होता, पाकिस्तानात पकडला गेला, त्याने सिलेंडर केलंय स्वतःने.
हं. हां, हां, हां.
सिलेंडर केल्यानंतर त्याला तिकडच्या लोकांनी पकडलंय, मग त्याच्याजवळ पिस्टल होती, त्यांनी फायरिंग का नाही केली तिथं?
हां. बरोबर आहे की.
फायरिंग का नाही केली? तो सिलेंडर झाला तरी त्याला मेडल लावून दिलं, एकही स्टेटमेंट नाही त्याची.
म्हणजे फक्त पॉलिटिकल वार करायचा होता.
हो, हे खरं आहे की.
आणि जर पाकिस्तानने त्याचा व्हिडिओ व्हायरल केला नसता तर आपल्याच गव्हर्नमेंटनं सांगितलं असतं हा माहितीच नाही कुठे गेलाय बुवा.
हां. बरोबर आहे ना.
जेव्हा तो पकडला गेला तिकडे व्हिडिओ व्हायरल झाले सोशल मीडिया प्लॅटफॉर्मने, त्यानंतर इकडे हे सांगत होते याची पुष्टी करतोय बुवा आम्ही, या गोष्टीची पुष्टी करतोय बुवा, अशी न्यूज आली होती फर्स्ट टाइमला.
हां. बरं.
बघा तुम्ही लाईव्ह अभिनंदन म्हणून पुष्टी करतोय म्हणजे अजून क्लिअर नाही बुवा.
हो, हो, हो. बरोबर आहे की.
मग जेव्हा सर्जिकल स्ट्राईक करत होते मोदी साहेब सांगता की आम्ही सर्वजण तिथं रूम मध्ये बसलेलो होतो आणि एक एक मुवमेंट एक एक जवानावर लक्ष होतं.
हां. तुम्ही फेकाफेकी आहे का नुसती?
मग मग मी त्यांना आता तेच सांगतो की बाबा मी सर्व्हिसमध्ये होतो आतापर्यंत, मी बोलू शकत नव्हतो. मला जसं सांगितलं वरून प्रेशर होता की चुकून गेला आम्ही अंधारात भडकून गेला, असं कोणी जातं का?
बरोबर आहे की. हां. हं, हां. हं.
असं कोणी जातं का? नाही ना.
हां.
माझ्याजवळ जर हत्यार होतं, माझ्याजवळ अम्युनेशन होतं आणि मला डॉक्युमेंट ऑफिशियली डॉक्युमेंट मध्ये तुम्ही पीओडब्ल्यू केलंय, प्रिझनर वार, युद्धामध्ये पकडलेला कैदी, पाट ऑर्डर असते.
हां. हं.
आणि मग जर मी युद्धामध्ये ब- बंदी होतो तर एकोणतीस सप्टेंबरला सर्जिकल स्ट्राईक कसं काय होते आणि मी युद्धमध्येच होतो तर मला शिक्षा का दिली मग तुम्ही?
हां. हो, ते पण आहेच की हो.
माझे का तिकडे नातेवाईक होते का?
<chuckles> बरोबर आहे की राव.
विश्वस्त सरपंच परिषदेचे सरचिटणीस
हा विषय येतोय. आणि आज मला आज मला अकरा वर्ष सेवेनंतर तुम्ही काढतायत की बाबा तुला पाच पनिशमेंट झाल्या, तुम्ही घरी जा सूट भावनाने.
चालतंय सर. हं, हं. बरोबर आहे.
काढल्यानंतर मी सांगतो की बाबा ह्या ज्या पनिशमेंट दिल्या आहेत एकोणीसशे पन्नासच्या ऍक्ट प्रमाण दिलेल्या आहेत तुम्ही,
हं.
सर्व
हां, हां, हां.
एकोणीसशे पन्नासच्या ऍक्ट प्रमाण दिले, तिथं मानव अधिकारचं व्हायलेशन होत आहे. अठ्ठा आपल्याला आजाद होऊन किती वर्ष झाले, आता अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, पण ह्या ज्या ऍक्ट प्रमाणे तुम्ही ब्रिटिश लॉच्या पद्धतीने मला ज्या पनिशमेंट देत आहेत त्याच्यामध्ये मानव अधिकारचं व्हायलेशन झालंय आणि मी लोकशाहीच्या मार्गाने माझ्या मान सन्मानासाठी आदरसाठी मी लढेल आणि न्याय घेईल म्हटलं, असं मी त्यांना उत्तर दिलं होतं नोटीसला आमच्या मिलिटरीच्या.
हां, हां, हां. हां. बरं. हं.
तर त्या पद्धतीने चालू आहे की बाबा आज माझं शोषण झालं, येणाऱ्या टाइम मध्ये कोणताच भारताच्या सैनिकाचं शोषण नाही व्हायला पाहिजे, म्हणून ही लढाई आहे,
नाही, बरोबर आहे. हे बरोबर आहे की.
नाही
म्हणून ही लढाई चालू आहे माझी.
चालतंय. आज साडेनऊ वाजता तेवढा डेट फक्त टाईम कन्फर्म करून ठेवा.
पुरोगामी भारत बसणार नाही हे या ठिकाणी
साडेनऊ वाजता आपण आपल्या आपल्या
आणि यांच्याजवळ मागण्या काय केल्यात आपण, व्हिडिओ ऑडिओग्राफीने एक जवानाला पनिशमेंट देताना एक व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे, जेणेकरून चुकीची पनिशमेंट अधिकारी देणार नाही.
हां. हां. बरोबर आहे की.
मग तेच हे नाही म्हणताय. आणि मी आता म्हणतो की अठ्ठ्याहत्तर वर्ष किती जवानांना घरी पाठवलं त्याचा संसदमध्ये आकडा सांगण्यात यावा,
हं. हो, बरोबर आहे.
ते बी सांगत नाहीये. या मागण्याच तशा ठेवलेल्या आहेत त्यांच्याजवळ की ते सर्व चूप झालेले आहेत, बोलायलाच तयार नाही.
हं. बरं ठीक आहे सर. मग आज साडेनऊ वाजता?
काय असा
हा साडे नऊ ला मी सांगतो ना तुम्हाला, आता अडीच वाजता काय होतं बरं, तीन वाजता बोलले ते मला भेटवतो बुवा, मग त्याच्यावर डिसाईड
हां, हां. बरं आठ वाजता करू आपण.
यांनी
चालतं, तसं बी चालतं, काही हरकत नाही.
मला मेसेज करून सांगा, मी नंबर सेव्ह करतो. तुम्ही पण नंबर सेव्ह करून ठेवा.
हो मी सेव्ह करतो सर तुमचा.
हो, हो चालेल.
माध्यमातून
चालेल sir, thank you.
हो, ठीक. Thank you.
Okay sir.
सर्व.